आज आपल्या पुरंदरमध्ये भव्य अशा शेतकरी मेळाव्यासाठी व्यासपीठावरती उपस्थित असणारे राज्याचे लाडके नेतृत्व व राज्याचे उपमुख्यमंत्री व पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय अजितदादा पवार. खरं तर दादा, ह्याच्या अगोदर आम्ही कधी स्टेजवरती भाषण केलेलं नाही, पण तुमच्या नेतृत्वामुळं सर्वसामान्यांना खरं तर ही संधी मिळालेली आहे आणि ह्या संधीचं सोनं केल्याशिवाय कुठलाही कार्यकर्ता राहणार नाही. खरं तर दादा, तुमच्या आशीर्वादामुळं दोन हजार एकोणीसला माझ्यासारख्या युवकाला वयाच्या बत्तीसाव्या वर्षी पुणे का महानगरपालिकेमध्ये काम करण्याची संधी मिळाली. साधारण अडीच ते तीन लाख लोकसंख्येचा मतदारसंघ, त्याच्यामध्ये काम करत असताना नवख्या माणसाला तुम्ही माझ्यासारख्याचं बोर्ड धरून मला समाजकारण करण्यास शिकवलं. खरं तर त्या भागातील अतिशय महत्वाचा असा आत्ताच नुकता तुम्ही आदेश काढला या चौतीस गावांचा टॅक्स संदर्भातला, त्याबद्दल सर्वप्रथम दादा मी सर्व पुरंदर हवेलीकरांच्या व सर्व चौतीस गावांच्या वतीने तुमचा मनापासून आभार मानतो. आणि दादा, तुमच्या नेतृत्वाखाली पुणे जिल्हा परिषद सदस्य असू द्या, पंचायत समिती असू द्या, ग्रामपंचायत असू द्या किंवा महापालिका असू द्या किंवा सहकार संस्था असू द्या, सर्वांनीच खरं तर तुमच्या मार्गदर्शनाखाली इथून पाठीमागं काम केलेलं आहे. आज कदाचित मतभेद असतील, पण ज्या ज्या वेळेस आम्हाला अडचणी येतात त्यावेळेस दादा आम्ही तुमचं दार सहा वाजता म्हणलं तर वाजवतो. एक मुंबईचा आमदार आहे जितेंद्र आव्हाड, तो म्हणतो दादांच्या दारात सहा वाजता कोण येतं? नेते मंडळी येतात, बिल्डर येतात, पण त्यांना सांगू इच्छितो हे सगळं तुमचं आज आरोप जे करताय, इथं समोर बसलेलं माझ्या समोर एक उदाहरण आहे. अमोलजी कापरे, तुम्ही आता फुरसुंगीमध्ये फ्लेक्स लावलेत, तुम्ही थोडंसं एक मिनिट उभं राहून जर सांगितलं तुम्ही कुठले कॉन्ट्रॅक्टर आहात का कुठले बिल्डर आहात, तुम्हाला दादांनी आता चाळीस लाख रुपये दिले, एक सोसायटीचे सर्वसाधारण सभासद आहेत. आणि दादा हे खऱ्या अर्थानं तुमच्या दारामध्ये सर्वसामान्य नागरिकांचा जो प्रश्न घेऊन येतो त्याचेच कामं होतात. नुसता पांढरा खादी घालून येतो म्हणून त्याचे काम केलं जात नाही, त्याला कुठेतरी सर्वसामान्यांची तळमळ असती, तो कुठेतरी सर्वसामान्यांचं नेतृत्व करत असतो, त्याची कामं खरं तर दादा मार्गी लागतात. हा माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला आत्मविश्वास आहे. आणि जसं दादा आम्ही आम्हाला काही अडचण आली, आमच्या परिसराला काही अडचण आली तर आम्ही तुमच्याकडे साडेसहा वाजता येऊ द्या, सात वाजता येऊ द्या, जसं तुमचं दार आमच्यासाठी खुलं असतं. आज दादा तुमच्यावरती वेळ आहे, आज तुमच्या नेतृत्वाखाली सुनेत्रा वहिनी ह्या ठिकाणी खासदारकीला उभे राहणार आहेत, तर नक्कीच आम्ही ताईंसाठी आणि आपल्या पक्षासाठी मतदारांचं दार ना दार वाजवल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासन मी हवेलीकरांच्या वतीने देतो. आणि खरं तर अधिकचं न बोलता, माझ्यापेक्षाही मोठे नेतृत्व खरं तर इथं बसलेले आहेत, मी अधिकचं न बोलता दादा या व्यासपीठावर दुर्गडे सरांच्या नेतृत्वाखाली पुरंदर हवेलीचा खरं तर हा मेळावा भरलेला आहे. अजूनची संख्या बाहेर तर खूप, म्हणजे मगाशी परिस्थिती अशी होती, चार वाजले तर सर्वांना टेन्शन होतं की सभा भरते का नाही, पण खरं आता परिस्थिती अशी आहे खाली अडीच बाहेर दोन ते अडीच तीन हजार लोक सरत कर उभी आहेत आणि पोलीस प्रशासनाला स्ट्रिक्ट वॉर्निंग आहे की आतमध्ये जास्त येऊन द्यायचे नाही, कारण खुर्च्या सगळ्या भरलेल्या आहेत. त्याच्यामुळे आता अधिक न बोलता नेते मंडळी बोलणार आहेत. व्यासपीठावरील सर्वांचं मनापासून आभार मानतो की तुम्ही मला बोलण्याची संधी दिली व आभार मानून थांबतो. धन्यवाद.
या ठिकाणी दादा आताच सहकार आपल्या साखर कारखान्यावरती आमचे अमोल तात्या हरपळे व त्यांच्याबरोबर चौधरी म्हणून आले, त्यांचा सत्कार खरं तर या ठिकाणी घ्यावा.